त्यांना निकाळे आमचा हा संपूर्ण माहेर ग्रुप आहे जो दोन हजार तेवीसमध्ये स्थापन झाला आतापर्यंत आम्ही सगळे छोटे मोठे प्रोग्राम केले या वर्षाचा जो आमचा सामाजिक कार्य म्हणून हा पहिलाच आमचा उपक्रम आहे जो आज आम्ही चैत्यभूमीवर आमच्या बौद्ध बांधवांसाठी छोटीशी आमच्या माहेर ग्रुपतर्फे छोटीशी मदत म्हणून आणि छोटीशा भेटवस्तू म्हणून त्यांना आज आम्ही ते घेऊन जातो आहे हा पहिला आमचा उपक्रम आहे आणि आमच्या ह्या सगळ्या माझ्या वैशाली आढाव ही माझी सहचारिणी आहे माझी बहीण ज्योति निकाळे आणि माझा हा सगळा परिवार जो त्यांचं सहकार्य मला सगळ्यांचं लाभतं आणि आम्ही आत्तापर्यंत सगळे छोटे मोठे सगळे प्रोग्राम करतो आणि हा आमचा पहिला उपक्रम आहे जय या सर्व वस्तू दिशाने दिली पाडा मी पण महालक्ष्मीची एक संदेशच आहे या सर्व वस्तू आम्ही घेऊन आज डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स एकोणसत्तरावी महापरिनिर्वाण देण्यानिमित्त ह्या सर्व वस्तू तिकडे आपल्या जे आले देशो देश गाव त्यांना मुलं फुलाची पाकळी आमच्यातर्फे काहीतरी मदत व्हावी या हेतूने आम्ही उपक्रम चालू केले हा आमचं पहिल्याच वर्षाचा आहे यापुढे आणखीन आम्ही वाढ वाड़, वाढवण्याचाच प्रयत्न करणार आहोत ते आणि वर्षानुवर्ष असंच चालत राहणार आहे आणि भरपूर खूप प्रमाणात आमचा विचार आहे तो, तो वाढवावा हो। मनीष मोरे आज या माहेरवाशीन ग्रुपने आम्हाला खूप सारं आमच्या मैत्रिणींनी खूप धम्मदान दिलं आणि त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या वस्तू आमच्या दलित बांधवांपर्यंत आम्ही पोचू शकणार आहोत आणि हा उपक्रम असाच आम्ही पुढे आणखीन मोठ्या जोरात राबवणार आहोत धन्यवाद जय भीर